सरकार मराठा समाजाची फसवणूक करते आहे यामध्ये आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. एकंदरच मराठवाडा विभागामध्ये शासनाला 32,000 नोंदी सापडल्या कुणबी मराठा अशा अनुषंगानं, आणि मग हा 54 लाखाचा किंवा 57 लाखाचा मोठा आकडा एवढा आला कुठनं? म्हणजे त्यातच पहिल्यांदा खऱ्या अर्थानं त्या आकड्यामध्ये दोष आहे. दुसरीकडे ही अधिसूचना आणि अध्यादेश यामध्ये फरक असतो. अध्यादेश हा विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत कायदा असतो, थेट लागू होतो. अधिसूचना ज्या पद्धतीने काढलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी नियमाचा मसुदा दिलेला आहे. हे नियमावली तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे आणि त्याचा मसुदा दिलेला आहे. त्याच्यावरती हरकती मागवल्या जाणार आहे 16 फेब्रुवारीपर्यंत आणि त्या हरकतींचं नंतर निष्पन्न काय होणार आहे आणि पुढे काय येणार आहे हा भविष्यातला भाग आहे. त्यामुळे हातात आत्ताच काय पडलेलं असं नाही. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं सगळे सोयरे किंवा अशा तऱ्हेची ती व्याख्या करण्याचा प्रयत्न जो झालेला आहे त्याच्यामध्ये देखील शब्दछल दिसतोय, सरळ सरळ दिसतंय की एके ठिकाणी सगळे सोयरे म्हणजे त्या ठिकाणी सोयरीक असलेला संबंध सांगतात आणि दुसरीकडे पितृसत्ताक पद्धतीने आलेले नातेवाईक अशा तऱ्हेची त्याची व्याख्या करण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे हे शब्दछल वगैरे करणं मराठा समाजाच्या सगळ्या जे समाज बांधव आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्याच्या ऐवजी सरळ सरळ आरक्षण कधी देणार हे सरकारनं जाहीर केलं पाहिजे.
छगन भुजबळ यांनी विरोध केला आहे.
नाही, तो त्यांचा भाग आहे. प्रश्न असा आहे की आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या भावनेनं गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय देखील अनेक घेतले. आम्ही सरळ सरळ अशा तऱ्हेची अधिसूचना काढत बसलेलो नाही, डायरेक्ट त्यावेळेला अध्यादेशच काढला होता आणि लागू झाला होता. आजतागायत जे दिलं गेलेलं आहे समाजाला ते त्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये दिलं गेलं होतं, ज्या वेळेला अध्यादेश काढला गेला होता 2014 साली. प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या धुळफेक करण्याचा जो प्रयत्न चालला आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि निश्चितपणे मतांच्या राजकारणाचा असू दे किंवा स्वतःची कातडी बजाव धोरण त्या ठिकाणी सरकार करते, मला असं वाटतं की ह्यापेक्षा वाईट गोष्ट असू शकत नाही.